सानिया हेरवाडे कला विभागात हुपरी केंद्रात प्रथम. बापूसो हुपरे विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज पट्टण कोडोलीची विद्यार्थिनी सानिया बालीचंद हेरवाडे हिने बारावी परीक्षेत कला विभागात अठ्ठ्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळवून हुपरी केंद्रात कला विभागात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला. हुपरी केंद्राअंतर्गत रयतेचे इंग्रोळे महाविद्यालय, रजत महाविद्यालय, जनता महाविद्यालय, टी एम नाईक महाविद्यालय, रेंदाळ महाविद्यालय आणि पट्टण कोडोलीचे बापूसो हुपरे ज्युनियर कॉलेज आदी महाविद्यालयांचा समावेश होता. यामध्ये सानिया हिने कला विभागात प्रथम क्रमांक पटकावून दैदिप्यमान यश संपादन केल्याने गावातून त्यांचे कौतुक होत आहे. या यशाकरता तिला आई वडील तसेच रमेश खोत सर, मुख्याध्यापिका Mrinalini Sutar, D B Mandge, N S Gath, S V Malgunde, Sajjan Kamble, संधी नितीन कुडाळकर, विद्यालयातील शिक्षक, संचालक मंडळ यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.